चणे आणि गूळ एकत्र खाण्याचे 7 जबरदस्त फायदे ऐकून आजच खायला सुरुवात कराल. मंडळी, चणे आणि गूळ हे पौष्टिक असतात. जर गूळ आणि चणे एकत्र खाल्ले तर याचा फायदा द्विगुणित होतो. विशेषतः पुरुषांच्यासाठी तर हे अतिशय फायदेशीर आहे. हे शरीराला आवश्यक सर्व पोषक तत्वांची पूर्तता करते आणि शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. चणे आणि गूळ खाण्याचे 7 फायदे कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग नंबर 1, चणे आणि गूळ हे मांसपेशी बनवण्यात फार मदत करतात, कारण यांच्यात प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते, जे मांसपेशी बनवण्यास मदत करतात. नंबर 2, रक्तातील हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ॲनिमियासारखा आजार होतो. ही समस्या लोहाच्या कमतरतेमुळे होते. अशक्तपणा आणि थकवा जाणवत असेल तर चणे आणि गूळ खाण्यामुळे या सर्व समस्या दूर होतात. जर तुम्हाला रक्ताची कमतरता असेल, ॲनिमिया असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. रक्तातील कमतरता भरून निघण्यास नक्कीच मदत होईल. नंबर 3, चण्यासोबत गूळ खाण्यामुळे पचनक्रिया वाढते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यामध्ये पोटॅशियम असते, ज्यामुळे हार्ट अटॅकसारख्या आजारापासून हृदयाचे संरक्षण होण्यास मदत होते. नंबर 4, गूळ आणि चणे यामध्ये फायबर भरपूर असते, ज्यामुळे पचनतंत्र चांगले राहते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत राहतात. नंबर 5, गूळ आणि चणे यामध्ये व्हिटॅमिन B6 असते, ज्यामुळे बुद्धी चांगली राहते, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. चणे आणि गूळ खाण्यामुळे तणावापासून आपण वाचू शकतो. यामध्ये ॲमिनो ॲसिड, ट्रिप्टोफॅन, सेरोटोनिन असते. हेच कारण आहे की यामुळे तणाव कमी होतो. यामध्ये झिंक असते, जे चेहऱ्यावरील चमक वाढवण्यास मदत करते. नंबर 6, चणे आणि गूळ यामध्ये अमिनो ॲसिड, ट्रिप्टोफॅन, सेरोटोनिन असते, जे टेन्शन कमी करते, ताणतणाव कमी करते, तसेच डिप्रेशनपासून सुद्धा वाचवते. यामध्ये फॉस्फरस असते, जे दात मजबूत ठेवण्यास सुद्धा मदत करते. नंबर 7, चण्यासोबत गूळ खाण्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडले जातात, तसेच यामुळे पुरुषांची त्वचा अधिक चमकदार होते. तर हे होते चणे आणि गूळ एकत्र खाण्याचे 7 जबरदस्त फायदे. तर आता आपण जाणून घेऊया की रोज किती गूळ आणि चणे आपण खायला पाहिजे. गूळ आणि चण्याचे नियमित सेवन केल्यास वजन वाढत नाही. एका दिवसात व्यक्तीला साधारणपणे 46 ते 50 ग्रॅम प्रोटीनची आवश्यकता असते आणि 100 ग्रॅम चणे खाल्ल्याने 19 ग्रॅम प्रोटीन शरीराला मिळते. 100 ग्रॅम गुळामध्ये 4 मिलीग्रॅम फॉस्फरस असते, तर प्रत्येक व्यक्तीला 700 ग्रॅम फॉस्फरसची गरज असते. दातांना मजबूती देण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तर मंडळी बघा, चणे आपण किती प्रमाणात खावे आणि चणे आणि गूळ एकत्र खाण्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत. याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.